भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज आमच्यावर हल्ला केला गाडीमध्ये मी असीम सरोदे विश्वमर चौधरी आणि श्रेया श्रेया ही होती आणि वैभव हे आमची गाडी ड्रायव्ह करत होते आज बंटी बंटी जे आहेत बाळकृष्ण निडाळकर बाळकृष्ण निडाळकर यांनी <coughs> बाहेर उतरून वाचवलं आम्हाला पोलीस सामनाला पोलिसांनी आम्हाला चार तास ऑलमोस्ट डिटेन्शनमध्ये ठेवलं ते घरामध्ये जी नजर काही असते अशी होती पोलिस आम्हाला जाऊ देत नव्हते तिथून बाहेर आम्ही जेव्हा म्हटलं सभेच्या ठिकाणी जाऊ तेव्हा त्यांनी जवळजवळ तीस ते चाळीस पोलिस अधिकारी स्पेशलमधले रस्त्यावर उभे केले आम्ही जाऊ नाही म्हणून शेवटी आम्ही चालत निघालो पोलिसांना माहिती होतं हा हल्ला होणार शंभर टक्के माहिती होतं सिनियर इन्स्पेक्टर जे आहेत पर्वतीचे गायकवाड यांना माहिती होतं हे सतत आम्ही इथे येऊ नये असा प्रयत्न करत होते चार तास यांनी आम्हाला नजर कायदेत ठेवलं आम्हाला असीम सरोद यांच्या घरातून बाहेर पडू दिलं नाही आणि जेव्हा हल्ला झाला तेव्हा पोलीस नंतर आले उशिरा आले हल्ला चार पाच ठिकाणी झाला कुठे कुठे झाला हे असीम सरोद तुम्हाला सांगतील कारण पुण्याची जी ठिकाणं आहेत तेवढी मला माहीत नाही पण चार पाच ठिकाणी झाला काठ्याने गाडीवर मारलं गेलं अंडी मारली निळी शाई फेकली दगड मारले दगड मारले दगड अनेक ठिकाणी मारले चार पाच ठिकाणी म्हणजे हा अत्यंत भ्याड हल्ला आहे मी हल्लेखोरांना सांगू इच्छितो की आम्ही यांनी अजिबात घाबरलेलो नाही लोकशाही वाचवण्यासाठी जीव गेला तरी हरकत नाही पण अत्यंत भ्याड हल्ला आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या गुंडाकडे काहीही उत्तर द्यायला नाही आमच्या टीकेला आम्ही भाषेत टीका करतो रोज बोलतो देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत मला असं वाटतं की एका महाराष्ट्रातल्या जवळजवळ पंचेचाळीस वर्ष पत्रकारितेत घालवलेल्या पत्रकारावर आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांवर निर्णय बनवचा असा हल्ला होणं हे शर्मेची गोष्ट आहे देवेंद्र फडणवीस यांना थोडी जरी शरम असेल तर त्यांनी राजीनामा द्यायला हवा जीव हल्ला होता आम्ही मरणातून वाचलेलो आहोत कारण तिथे इतर कार्यकर्ते म्हणजे प्रशांत जगताप यांचे कार्यकर्ते आले हे रस्त्यावर उतरले राहुल डमरालेचे कार्यकर्ते आले आंबेडकरी आंबेडकरी कार्यकर्ते आले रस्त्यावर उतरले म्हणून आम्ही वाचलो नाहीतर आज आम्ही त्यांनी आम्हाला ठारच मारलं असतं हे सिद्ध कर...